सर्वांना तर मी स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता जवळपास आम्ही पोचतोच आहोत कवठे महांकाळमध्ये. तर बघूया नंतर पुढे काय काय होते ते, तोपर्यंत कंटिन्यू. आज सकाळी सकाळी बसमधून येताना मला आज सकाळीचा सुंदर व्ह्यू बघायला मिळाला, त्यामुळे खरंच खूप प्रसन्न वाटत होतं सकाळी सकाळी. आता जस्ट आम्ही घरी पोहोचलेलो आहे आणि ते ईशान बघा. ए ईशू, आला घरी? तिकडे कुठे चाललाय? ईशू, झोप आले तुला? झोपणार आहे आता? बुडबुड करून झोपणार आहे तू? ते मस्त असं जेवण बनवलेलं आहे मम्मीनं. मी आता जेवण करून घेते, नंतर भेटूया परत. आमच्याकडे अशी प्रथा आहे की मुलाचं लग्न ठरल्यानंतर घरामध्ये नवीन देव बनवून घ्यायचे आणि त्याची प्राणप्रतिष्ठापना करून त्याची रोज पूजा करायची. तर इथे मम्मीने नवीन देव बनवून आणि देवघरातील काही जुने देव विसर्जित करून नवीन देव बनवून घेतलेले होते. त्यामुळे देवघरामध्ये पण अत्यंत प्रसन्न असं वातावरण होतं, खूप मस्त. आणि इथं सुंटोडा पण बनवला आहे. सो मी हे असं च्या प्रवासामुळं प्रचंड थकवा आला होता, त्यामुळं दुपारनंतर मी ब्लॉग कंटिन्यू करू शकले नाही. तर मला जमेल तसं मी शूट केलेलं आहे, तो व्हिडिओ नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.